अंजार जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग तुम्ही एवढ्या वर्षापासून प्रयत्न करतात अखेर तो दिवस उजाडलेला मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नानं अखेर जेएनयू मध्ये मराठी भाषा अध्ययन केंद्र छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यासक्रम केंद्र सुरू आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन महिन्यापूर्वी मी स्वतः जे एन यूच्या परिसरामध्ये आलो होतो आणि त्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी इथनच मी चर्चा केली, केली होती आणि सतरा वर्षापूर्वी जे पैसे महाराष्ट्र शासनानं वर्ग केले होते आणि नंतर तिथलं अध्यासन केंद्र हे दुर्लक्षित राहिलं होतं त्याच्यासाठी अजून तीन कोटी रुपये देण्याची भूमिका भाषा मंत्री म्हणून मी घेतली आणि आज कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र हे विशेषतः जेएनयू मध्ये म्हणजे देशाच्या सगळ्यात नंबर वन मध्ये करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो याबद्दल मला मराठी भाषा मंत्री म्हणून मनापासूनचा आनंद आहे आणि अजून एक महत्वाची गोष्ट की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ साहेब असताना जे ला दहा कोटी रुपये हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या युद्धनीतीवर अभ्यास करण्यासाठी दिलेले होते आणि त्याचा पाठपुरावा आम्ही सगळ्यांनी मिळून केला आणि राज्याचे देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री हे त्यावेळी उपमुख्यमंत्री होते त्यांनी देखील त्याचं समर्थन केलेलं होतं आज योगा देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी याचा शुभारंभ केलाय हे देखील समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि विशेषतः मराठी भाषेवर आम्ही राजकारण करत नाही तर मराठी भाषा साता समुद्रापलीकडे नेण्याचं सा आम्ही काम करतो देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये दे मराठी भाषा गेली पाहिजे यासाठी जे एनयू मध्ये आपण हे सेंटर उभं केलंय आणि अजून एक महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला अभिमान वाटेल असा निर्णय आज आम्ही घेतलाय तो म्हणजे जे यूच्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभारण्याचा निर्णय आज आम्ही घेतला आहे आणि लवकरात लवकर तो अश्वरूढ पुतळा निर्माण करण्याचं काम आम्ही सगळे मिळून करू कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा डंका हा दिल्लीमध्ये देखील होता आणि जागतिक वारसा स्थळांमध्ये अकरा महाराष्ट्रातले किल्ले येऊन छत्रपती शिवाजी महाराज हे जागतिक पातळीवर देखील किती आदर्शवत होते हा एक आदर्श नव्यानं जगाच्या पातळीवर निर्माण झालेला आहे एकनाथ शिंदे साहेब आले नाही त्याची चर्चा सुरू झाली त्यांच्या वतीनं मी इथं आलेलो आहे एकनाथ शिंदे साहेबांना पंढरपूरला संत नामदेव यांच्या नावानं जो प्रतिष्ठेचा पुरस्कार असतो तो तिथल्या सगळ्या विश्वस्तांनी दिलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी स्वतः एकनाथ साहेब त्या ठिकाणी गेलेले आहेत त्याच्यामुळे त्याचा अर्थ दुसरा कुठचा कोणी काढू नये हे माझी विनंती आहे उभा राहणार आहे त्या जागेच्या संदर्भात काही निर्णय झालाय का जागा तुम्ही पाहिली आहे का आणि या संदर्भात हा पुतळा कोण बांधेल काही वास्तुशाध नाही एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की मला इथल्या कुलगुरू मोदयांनी सांगितलं होतं की त्याचं विनंती पत्र पाहिजे भाषण संपल्यानंतर तातडीनं त्यांना मी ते विनंती पत्र दिलेलं आहे त्यांच्या कौन्सिल मेंबरमध्ये ही चर्चा होईल ते आम्हाला जागा दाखवतील महाराष्ट्राची आर्किटेक्ट टीम येऊन ती जागा सिलेक्ट करेल आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं तो पुतळा उभारला जाईल संजय राऊत वारंवार म्हणतात हानी क्रॅप आहे सरकारमध्ये मंत्री आहेत खासदार आहेत तुमच्या मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक चांगला कार्यक्रम असताना अशा पत्रकार परिषदेवर बोलणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही आज चांगला दिवस आहे चांगलं बोललं पाहिजे भाषा कुठेच जे आहे पॉलिटिक्स होत नाही राजकारण होत नाही तिथेच आपण बघतोय की विरोध प्रदर्शनही झाला आहे ज्या प्रकाराने महाराष्ट्रात मारहाणी होते भाषावर भाषाला घेऊन त्याला सगळ्यांना घेऊन कुठेच नियंत्रण आलं नाही भाषेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनाचं धोरण काय हे मुख्यमंत्री मोदयांनी दिल्लीमध्ये येऊन सांगितलेलं आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की मायबोलीबद्दल प्रत्येकाला अभिमान आहे मराठी बद्दल आम्हाला अभिमान आहे मातृभाषेबद्दल आम्हाला अभिमान आहे पण बाकीच्या भाषांचा देखील आदर झाला पाहिजे ही देखील मुख्यमंत्री मोदयांची आणि आमची सगळ्यांची भूमिका आहे त्याच्यामुळं आंदोलन जे करतायत तो एक लोकशाहीचा भाग आहे आणि त्यांना असं आंदोलन करून आनंद जर वाटत असेल तर त्यांच्या आनंदात आम्ही समाधान आहोत बॉम्बस्फोटाच्या संदर्भात सुप्रीम एक निर्णय दिलेला आहे दोन हजार सातच्या बॉम्बस्फोट झाला त्यामध्ये त्यांनी म्हटलं की या निर्णयाला आम्ही देतो त्यावर तुमची काय प्रतिक्रिया सुप्रीम कोर्टानं दिलेला हा निर्णय आहे त्याच्यावर मी ऍज अ मंत्री म्हणून बोलणं उचित नाही कारण शेवटी न्यायालयीन प्रक्रिया ही वेगळी असते न्यायालयाचे निर्देश वेगळे असतात त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग